शिरपूर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील ऐतिहासिक अहिल्यापूर गावाने यावर्षीच्या गणेशोत्सवाला एक वेगळाच आदर्श संदेश दिला आहे. मराठा साम्राज्याचे पराक्रमी सरदार आणि इंदोर संस्थापक महाराजा मल्हारराव होळकर यांची सून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दातृत्वाने लाभलेल्या या गावात आजही इतिहास आणि अध्यात्माची परंपरा जपली जाते. अहिल्यादेवींच्या समाजोपयोगी कार्यातून आणि गावातील भूमिपुत्र शेतकऱ्यांच्या पूर्वजांच्या पुण्याईतून गावाला लाभलेली ऐतिहासिक पायऱ्यांची विहीर आज 400 वर्षांनंतरही गावाच्या समृद्धीची साक्ष देत उभी आहे. ही विहीर फक्त जलस्रोत नसून गावाच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. याच पुरातन वारशाचे संवर्धन करण्यासाठी गावातील उत्साही तरुणांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने एकत्र येत विहिरीची साफसफाई करून तिला पुनर्जीवित केले. विहिरीला संरक्षण मिळावे म्हणून 150 फूट लांबीचे मजबूत जाळे बसविण्याची योजना साकारण्यात आली. इतकेच नव्हे तर समाजोपयोगी कार्याची परंपरा चालू ठेवत रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तदान हेच खरे जीवनदान या संदेशाला अधोरेखित केले. अहिल्यादेवींच्या नावाने गावाला अहिल्यापूर असे नाव मिळाले. त्यांच्या दातृत्वाच्या आणि दैवी प्रेरणेच्या स्मरणार्थ या गावाने आजही समाजसेवा, अध्यात्म आणि संस्कृती यांचा संगम साधून सनातन धर्मियांना प्रेरणा देणारा उपक्रम राबवला आहे. गावातील या तरुणांनी गणेशोत्सवाला केवळ धार्मिक रंग न देता ऐतिहासिक परंपरेचे जतन, सामाजिक बांधिलकी आणि लोकोपयोगी उपक्रम यांचा संगम घडवून नवा आदर्श निर्माण केला आहे. हा उपक्रम पाहून संपूर्ण शिरपूर तालुक्यातील आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म मानणाऱ्या जनतेला निश्चितच प्रेरणा मिळणार आहे. परंपरा जपत आधुनिक संकल्पांची जोड देऊन समाजासमोर ठेवलेला हा अनोखा संदेश म्हणजेच या गणेशोत्सवाची खरी फलश्रुती मानावी लागेल.